नमस्कार, मी पूनम. News Uncut च्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या 375व्या बीज सोहळ्यानिमित्त उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची घोषणा देहू संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी केली आहे. बीज सोहळा रविवारी देहू नगरीत साजरा होणार आहे. या पवित्र सोहळ्यात वारकऱ्यांच्या उपस्थितीत शिंदे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. बारामती शहरातील शारदा प्रांगण येथे आज बारामती नगरपालिका यांच्या विद्यमाने महिला आर्थिक विकास महामंडळ आयोजित महिला बचत गट उत्पादित वस्तूंच्या जिल्हास्तरीय वस्तूचं भव्य प्रदर्शनाचे 2 वेळा उद्घाटन झालंय. महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या हस्ते उद्घाटन झालंय आणि काही काळानंतर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते सुद्धा याच प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलंय. नारायणगाव येथील वारुळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच राजेंद्र मेहर यांच्यावरील अविश्वास ठरावावर 17 पैकी 14 सदस्यांनी सह्या करून मंगळवारी जुन्नरचे तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. अविश्वास ठरावावर सोमवारी वारुळवाडी ग्रामपंचायत येथे मतदान प्रक्रिया पार पडणार होती, परंतु अविश्वास ठरावातील मतदान प्रक्रिया पार पडण्यापूर्वीच सरपंच राजेंद्र मेहर यांनी पॅनल प्रमुख संजय वारुळे यांना घेऊन आपला सरपंच पदाचा राजीनामा दिलाय. पुणे शहरातील जुन्या जलवाहिन्यांची तपासणी रोबोच्या माध्यमातून करण्याचा निर्णय महापालिकेने घेतलाय. सांगली कुपवाड महापालिकेकडून पहिल्यांदाच अशी तपासणी करण्यात येत होती. हा प्रयोग पुण्यातही राबवण्याचा प्रयत्न महापालिकेने आता सुरू केलाय. या नवीन तंत्रज्ञानामुळे रोबोवर अत्याधुनिक कॅमेरेही असणार आहेत. त्यामुळे जलवाहिन्यांमध्ये होणारी गळती, अनधिकृत नळजोड, जलवाहिनी आतमध्ये खराब झाली का याची संपूर्ण माहिती पाणी पुरवठा विभागाला मिळणार आहे. पुणे महापालिकेची विविध थकबाकीदारांकडे सुमारे 600 कोटी रुपयांची थकबाकी आहे. यामध्ये अनेक मोठे आणि नामांकित व्यावसायिकांचा समावेश असून काही शिक्षण संस्थांनी देखील महापालिकेचा कोट्यवधी रुपयांचा मिळकत कर थकविलाय. त्यामुळे आता मिळकत कर वसुलीसाठी पुणे महापालिकेने 12 दामिनी पथकं तयार केली आहेत. या पथकांची मदत घेऊन अधिकाधिक मिळकत कर वसूल करण्याचा निर्धार विभागाने केलाय. प्रत्येक पथकामध्ये 5 महिलांचा समावेश असणार आहे. केरळ अहमदाबाद दौऱ्यानंतर आता लडाख येथील Educational and Cultural Movement of Ladakh ही संस्था विद्यार्थ्यांसाठी शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांवर लक्ष केंद्रित करत असते. तर हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ अल्टरनेटिव्ह ही लोकांना त्यांच्या स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी कौशल्य शिकवून पर्यायी शिक्षणाची संधी उपलब्ध करून देते. या दोन्ही प्रकल्पांची कौशल्य पिंपरी चिंचवड महापालिका शाळेतील शिक्षकांनी आत्मसात करून त्याचे धडे शालेय विद्यार्थ्यांना द्यावेत यासाठी दौऱ्याचे नियोजन केलंय. त्यासाठी 16 लाखाचा खर्च केला जाणार आहे. याबाबत प्रस्तावाला आयुक्त शेखर सिंग यांनी मान्यता दिली आहे.
गुलेनबारी सिंड्रोमचे रुग्ण आढळल्यानंतर महापालिकेच्या पाण्याच्या सर्व टाक्यांची स्वच्छता करण्याची घोषणा महापालिकेने करूनही आतापर्यंत 144 पैकी 52 टाक्यांची स्वच्छता करण्यात पाणी पुरवठा विभागाला यश आलंय. उर्वरित टाक्यांची स्वच्छता लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याने महापालिकेने स्पष्ट केलंय. वाढत्या जीबीएस रुग्णांची संख्या लक्षात घेता महापालिकेने पाणी पुरवठा विभागाच्या शहरातील पाण्याच्या टाक्या खबरदारीचा उपाय म्हणून स्वच्छ करण्याचा निर्णय घेतलाय. फाल्गुन वैद्य तृतीया या तिथीनुसार यंदा 17 मार्च रोजी देशभरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. शिवजयंतीच्या औचित्याने शिवनेरी गडावर Deepotsav आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं असून तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवजयंतीला देशभरातून शिवभक्त येणार असल्याची शक्यता आहे. काल पुण्यात कात्रज दूध संघाच्या मुख्यालयात सहकारी आणि खासगी दूध संघांची शिखर संस्था असलेल्या दूध उत्पादक आणि प्रक्रिया कल्याणकारी संघाची बैठक झाली आहे. त्या बैठकीमध्ये आजपासून दुधाच्या दरात 2 रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला गेलाय. त्यामुळे गाईचं दूध आता प्रति लिटर 58 रुपये तर म्हशीचं दूध प्रति लिटर 74 रुपयांना मिळणार आहे. येरवड्यातील प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या अहवालात मनोरुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर सुनील पाटील यांच्यावर आरोग्य विभागाच्या चौकशी समितीने ठपका ठेवलाय. डॉक्टर पाटील यांनी 2017 पासून रुग्णालयात 1 कोटी 25 लाख रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केला असून त्यांच्यासह तत्कालीन प्रशासकीय अधिकारी, कार्यालयीन अधीक्षक आणि लिपिक यांच्याकडून हे पैसे वसूल करावेत असे समितीने म्हटलंय. या बातमीसह Pune Connect इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.